सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 97 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता तन्वी खूप चिडली होती आणि अर्जुन सरांनी अफेअर करण्याची भाषा केली आणि इच्छासुद्धा व्यक्त केली. तसं तन्वीनं अर्जुन सरांकडे रागात पाहिलं, तसं त्यांच्या पोटात कळच मारायला लागली आणि लगेच फ्रेश व्हायला आर्यनच्या बेडरूममधल्या बाथरूममध्ये शिरले आणि तन्वी दुसऱ्या बाथरूममध्ये गेली. पटकन फ्रेश होऊन खाली गेली किचनमध्ये आणि आता ती इथे आहे तोपर्यंत आर्यनला तिच्या हातचा स्वयंपाक करून खायला घालणार होती. शेवटी आई होती ती. कितीही चिडली तरी सगळा राग एका बाजूला आणि आईची ममता एका बाजूला असते. ती तिच्या मुलाला इथं भेटण्यासाठी इतक्या लांब आली होती आणि त्याच्यावर जास्त काळ चिडून राहणं तिला शक्य नव्हतं. मग किचनमध्ये गेल्यानंतर तिनं आधी सगळं किचन व्यवस्थित पाहिलं. त्याशिवाय ती पुढच्या कामाला लागणार नव्हती. त्या किचनची स्वच्छता तिनं बघून घेतली. सगळी कपाटं, सगळ्या बरण्या चेक केल्या. जे पॅकिंगचे पॅकेट्स होते रेडीमेड, त्याच्यावरच्या एक्सपायरी डेट वगैरे सगळं बारकाईनं चेक केलं आणि आता तिचं समाधान झालं आणि इथलं किचन व्यवस्थित आहे म्हणून ती थोडी रिलॅक्स झाली. मग आर्यनसुद्धा फ्रेश झाला आणि किचनमध्ये पाठीमागून गेला आणि त्यानं तिला लाडात येऊन मिठी मारली पाठीमागून. तसं तन्वीचे काम करणारे हात थांबले आणि तिला खूप भरून आलं त्याच्या स्पर्शानं आणि त्याच्या त्या लढीवाळ मिठीनं. आणि आर्यन रडून म्हणाला, मॉम सॉरी, पुन्हा मी कधीच ड्रिंक नाही करणार. आणि आता तन्वीनंही तिचा राग लगेच सोडला. मुलांवर किती रागवायचं, कोणत्या प्रमाणात रागवायचं हे तिला नक्कीच ठाऊक होतं आणि जितकी ती त्याला रागवली होती त्यातच त्याला त्याची चूक कळली होती आणि पश्चातापसुद्धा झाला होता. मग आता आणखीन जास्त चिडून रागवून उगीच विषयाचं गांभीर्य वाढवण्याची काहीच गरज नव्हती. मग ती पाठीमागे वळली आणि त्याच्या कपाळाचं तिनं चुंबन घेतलं आणि रडायला लागली. दोघेही मायलेकरं एकमेकांच्या मिठीत येऊन खूप रडत होते. मग तन्वीनं शेवटी त्यालाच शांत केलं. त्याचे डोळे पुसले आणि म्हणाली, आर्यन बेबी, तू डायनिंग टेबलवर बस आणि तुला काय हवं ते फक्त सांग, मी तुला जे हवं ते बनवून देईन. आणि आर्यन पहिल्यांदा म्हणाला, मम्मा बदामाचं दूध, किती मिस करतोय मी तुझ्या हातचं बदामाचं दूध. तन्वी म्हणाली, इथे तुला मिळत नाही का? आर्यन म्हणाला, मिळतं ना, डॅडने इथं सगळी सोय केली आहे, पण तुझ्या हातचं खाण्याची सवय झाली आहे ना, तुझ्या हातच्या चवीचं इथं काहीच मिळत नाही. तन्वी म्हणाली, पण रोज घेतोस ना दूध? आर्यन म्हणाला, हो, तू जशा सूचना दिल्या तिथल्या मेडला तसं ती सगळं करते.
मग बोलत बोलत तन्वीनं त्याला बदामाचं दूधसुद्धा दिलं. मग बदामाचं दूध पिऊन आर्यन नाश्त्याची डिमांड करत बसला. आणि आता या छोट्या टायगरने तर मम्माच्या गळ्यात पडून, रडून पडून, मोहात पाडून लाड करून घ्यायला सुरुवातसुद्धा केली होती. पण मोठ्या टायगरचं काय, ते तर तो खाली आल्यावरच समजणार होतं. आणि इतक्यात अर्जुन सर फ्रेश होऊन खाली आले आणि हळूच खुर्चीत बसत बसत त्याला विचारलं, आर्यन, तेरी मम्मा का क्या हाल है, टेम्परेचर वाढलंय का? आर्यन हसला आणि म्हणाला, डॅड, माझ्यासाठी टेम्परेचर नॉर्मल आहे, बट तुमच्यासाठी I don't know, तुमचं तुम्ही चेक करा. तुम्ही चक्क तिच्यासमोर अफेअरची भाषा केली, आता तुमचं काही खरं नाही. अर्जुन म्हणाला, जस्ट चिल आर्यन, इतकं चालतं रे, माझं सगळं अफेअर तिच्यासोबतच असतं हे तिला माहीत आहे, पण ती तुझ्यावर चिडली होती आणि त्याचा राग माझ्यावर निघाला, समजलं का डफर? आणि खरं सांगू टायगर, असं म्हणून अर्जुनने त्याला डोळा मारला आणि म्हणाला, मेरी खूप बोल्ड आणि सेक्सी होती बरं का. तसं आर्यनने तोंडाचा आ वासून हातच मारून घेतला आणि मला डॅड अहो काय बोलताय हे, मम्मानं ऐकलं तर. आणि अर्जुन पुन्हा कॉलर टाईट करत म्हणाला, ऐकलं तर ऐकलं, मी काय तिला घाबरतो काय? इतक्यात तन्वी त्याच्या पाठीमागं उभाच होती आणि तिनं ते सगळं ऐकलं आणि त्याच्या पाठीत एक तिनं धपाटा मारला आणि म्हणाली, नालायक कुठला अर्जुन, तू खूप नालायक आहेस, म्हातारपणाचे चळ भरलेत का तुला? सेक्सी आणि हॉट मुली बघतोस का तू या वयात, तेही तुझ्या मुलीच्या वयाच्या? लाज वाटते का तुला, लोफर कुठला? आणि आता अर्जुननं दोन्ही हातानं डोकं झाकून घेतलं आणि म्हणाला, सॉरी सॉरी तनू सॉरी, मजाक किया यार, I am just joking baby. आता त्या मुलीला लाज वाटत नाही तर मग मला का गं लाज वाटेल? अँड डार्लिंग, आज काय बनवतेस नाश्त्याला? तो असं म्हणाला आणि तन्वीनं हाताची घडी घालून म्हणाली, नाश्ता का? ओके वेट, असं म्हणून तिने आर्यनच्या आवडीचा नाश्ता त्याच्यासमोर मांडला आणि दुसरी नाश्त्याची प्लेट स्वतःच्या खुर्चीपुढं ठेवली. आणि अर्जुन त्या प्लेटला हात लावायला गेला तशी ती म्हणाली, नो नो अर्जुन, ही तुझी प्लेट नाही, it's my plate baby.
अर्जुन लाडात येऊन म्हणाला, बेबी मग माझा नाश्ता कुठं आहे? तन्वी म्हणाली, तुझा नाश्ता ना, थांब ना आणते, तुझ्यासाठी मी खूप स्पेशल डिश बनवली आहे. असं म्हणत ती गेली आणि काही वस्तू सोबत घेऊन आली आणि त्याच्यासमोर तिने ते सगळं मांडलं आणि अर्जुनने थक्क होऊन डोळे विस्फारून तिकडे पाहिलं. आर्यनची सुद्धा तीच अवस्था होती. नक्की तिच्या मनात काय आहे हे त्यांना कळेना, कारण तन्वीनं त्याच्यासमोर उलातणं, लाटणं, चाकू, पळी असे 4 ऑप्शन ठेवले होते. आणि ती म्हणाली, आत्ता बोल, यातलं कोणतं तुला आवडतंय ते चूज कर. अर्जुन बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, बेबी आता हे काय, हे कशाला आणलंस? आणि तन्वी म्हणाली, यातल्या एकानंच तुला माझा मार खायचा आहे. कशानं मार खायचा तू पसंत करशील का मीच निवडून घेऊ माझं शस्त्र? तसा आर्यन आता खूप हसायला लागला. किती किती महिन्यातून त्याला मॉम अँड डॅडची he Tom and जेरीवाली cute fight बघायला मिळत होती. खूप खूप मिस करत होता तो हे सगळं. आणि मघाशी बब्बर शेर झालेले अर्जुन सर ढेर होऊन लटकवलेला चेहरा घेऊन म्हणाले, तनू डार्लिंग प्लीज असं नको ना करू. पण आत्ता त्या दिवशी कसं अर्जुन सरांनी तिचं डोकं खाल्लं होतं. ती त्याला दूर हो म्हणायची आणि हा तिला तिचं काहीही न ऐकता सगळं उलटंच ऐकायचा आणि तिला किती किती इरिटेट करून टाकली होती त्यानं. ती दूर हो म्हणाली की तो तिला किस करायचा, तिला मिठीत घ्यायचा, कपडेच काढायचा, अशी नाटकं सुरू केली होती त्यानं. आणि तन्वी त्याच्या अशा वागण्यानं जाम वैतागली होती. तिचं जे काही बोलत होती ती त्याला काहीच ऐकायला येत नव्हतं. मग आता तन्वीनं सुद्धा त्या दिवसाचं टिट फॉर टॅट इथं करत त्याला धडा शिकवायला सुरुवात केली. मग ती म्हणाली, बोल अर्जुन, तुला कशानं मार खायचा आहे? आणि तो म्हणाला, तनू अगं असं काय करतेस, माझं ऐक ना. आणि तन्वीनं आता दुसरंच ऐकू आल्यासारखं करत उलातनं हातात घेतलं आणि म्हणाली, अच्छा तर यानं मार खायचा आहे का तुला? तसा अर्जुन घाबरून म्हणाला, बेबी अगं असं काय करतेस, मला हे नाही खायचं, मला दुसरी भूक लागली आहे, नाश्ता दे ना गरमागरम. तसं तन्वीनं आत्ताही त्याचं ऐकून न घेता हातात चाकू घेतला आणि त्या चाकूच्या धारदार पात्यावरून खुनशीपणे बोट फिरवत म्हणाली, oh baby how sweet of you, याने तर एका झटक्यात तुझं काम तमाम होईल, किती गोड आहेस ना तू, माझं काम हलकं केलंस हे निवडून. आणि आता ते पाहून अर्जुन भीगी बिल्ली झाला होता.
आणि आर्यन मात्र खूप हसत होता. आणि अर्जुन खुर्चीतून उठून पळायला लागला. तसं तन्वीने त्याच्या खांद्यावर जोर दिला आणि त्याला दम देत खालीच बसवला आणि म्हणाली, कुठं निघालास अर्जुन, तुला नाश्ता करायचा आहे ना? आणि अर्जुन म्हणाला, नको, मला नाश्ता नको, माझी भूक मेली, मला अजिबात भूक नाही. मग तन्वीनं आता लाटणं उचललं आणि ती त्या लाटण्याला या हातातून त्या हातात स्टाईलमध्ये फेकत म्हणाली, हे जर डोक्यात पडलं तर किती टाके पडतील रे आर्यन. आणि आता अर्जुन सरांवर रडायची पाळी आली होती. पण आता आई ग म्हणून पण ते रडू शकत नव्हते, कारण आईचं नावच घेत नव्हते. राग यायचा ना त्यांना त्यांच्या आईचा, तो खूप तिरस्कार करायचा तिचा. त्यानं कधीच आयुष्यात रडताना सुद्धा तिचं नाव घेतलं नव्हतं, म्हणून आता ते बायकोच्याच नावानं रडायला लागले. तनू तनू, अगं असं काय करतेस बेबी? आणि तन्वी म्हणाली, मी कुठे काय केलं अर्जुन सर, मी तर तुम्हाला नाश्ता वाढते ना. की त्याच सेक्सी बेबी डॉलला बोलवू तुमच्यासमोर नाश्ता वाढायला, मग तुमच्यासमोर ब्रेक डान्स करायला, cabaret dance, belly dance, disco dance की लावणी, कसला डान्स करायचा तुमच्यासमोर सांगा. जे तुम्हाला हवं ते ती करेल आणि मी करते ना सगळे arrangement. You just enjoy your freedom. मी तुम्हाला अफेअर करण्याची सुद्धा मुभा देत आहे. नालायक कुठला, या वयात मुलाला नीट समजावून सांगायचं सोडून मांडीला मांडी लावून पेग भरण्याची स्वप्न बघतोस का? त्याला शिकू दे, मोठा होऊ दे, की आताच नशेत चूर होऊन अशा मुली खेळवायला सांगतोस? इतकी रात्रीपासून मी चिडली आहे, माझा इतका संताप संताप होतोय. तो जे काही वागला ते मला अजिबात आवडलेलं नाही आणि त्याला सुद्धा पश्चाताप होतोय. पण तू एका शब्दानं त्याला काही बोलला नाहीस, याचा अर्थ तुझी फूस आहे त्याला. आणि अर्जुन सर म्हणाले, तनू मी कशाला फूस लावेल ग, इथे माझी टायटाय फिश व्हायची वेळ आली. आणि तन्वी म्हणाली, मग मला सांग, त्याला जर ड्रिंक करण्याची परवानगी द्यायची होती तर आपल्या घरी असताना, इंडियामध्ये असताना द्यायची ना? तो काय इथं कायमचा राहणार होता का? काही दिवसांनी तो इंडियामध्ये येणारच आहे ना? मग तिकडे त्यानं ड्रिंक केली असती तरी चाललं असतं. इथं त्यानं ड्रिंक केली आणि बघितलं ना काय झालं? त्याचा गैरफायदा घेऊन बाकी काय चाललं होतं त्या मुलीचं? तो ड्रिंक घेतोय म्हणून तर ती मुलगी त्याचा गैरफायदा घ्यायला आली. त्यातच तो जर ड्रिंक नसता करत तर असलं काही झालं नसतं.
रात्री मी जे काही पाहिलं ते माझ्यासाठी खूप शॉकिंग होतं आणि खूप भयानक, आणि ते लवकर मी विसरणं अजिबात शक्य नाही. माझ्या तरुण मुलाच्या रूममध्ये मुलगी असावी आणि अशा मुली फक्त वीक पॉईंट शोधतात मुलांचा, समजलं? आणि मग एक चूक आणि सगळं खल्लास. आर्यन तिला सापडत नाही म्हणून तिनं हा मार्ग स्वीकारला. रात्री तिनंच त्याच्यासोबत काहीतरी केलं असतं आणि आर्यनकडून नशेत काहीतरी झालं असतं आणि नशेत आर्यननं तिचा रेप केला अशी केस तिनं केली असती तर काय झालं असतं? त्याला तिनं धमकी दिली असती तर काय झालं असतं? रात्री आपण वेळेवर आलो म्हणून ठीक, पुढचा अनर्थ टळला, नाहीतर सकाळी उठून काय दृश्य बघायला मिळालं असतं? आणि आता घटनेचं गांभीर्य अर्जुनला आर्यनला चांगलंच कळलं. दोघांनीही एकमेकांकडे चमकून पाहिलं आणि आता अर्जुन सरांना असं वाटलं की कदाचित रात्रीसारखं आर्यननं तन्वीचे पाय पकडले होते, तसेच आता आपणही तिचे पाय पकडावेत, त्याशिवाय ही जगदंबा शांत व्हायची नाही. आणि अर्जुन म्हणाला, तनू सॉरी बेबी, माझं खरंच चुकलं त्याला परमिशन देऊन. पण टायगर, तू मला फोन कशाला करायचा? तनू ही त्याची चूक झाली ना, जे त्याला इच्छा झाली ड्रिंक करायची. आणि आर्यन स्वतःचा बचाव करण्यासाठी म्हणतो कसा, मॉम मी परमिशन मागितली खरी, पण यांनी कशाला द्यायची मला परमिशन? ते नको म्हणाले असते तर मी कंट्रोल केला असता. आणि तुला माहीत आहे का मला ते काय म्हणाले, की मी तुझ्या आधी 3 वर्ष म्हणजे 19व्या वर्षी स्टार्ट केली ड्रिंक करायला, आणि टायगर तू खूप संस्कारी आहेस रे माझ्यापेक्षाही. आणि तन्वीनं आता अर्जुनच्या डोळ्यांसमोर उलटा चाकू पकडला आणि म्हणाली, मग आहेच तो संस्कारी, माझं रक्त आहे त्यात, माझा मुलगा आहे तो, वाया कसा जाईल? तुझ्यावर ना संस्कारच झाले नाहीत अर्जुन, म्हणून तू असा आहेस. आणि या शेवटच्या तन्वीच्या वाक्यानं अर्जुन गंभीर झाला. आणि आता तन्वीच्याही लक्षात आलं की हे वाक्य बोलून तिची चूक झाली, हे आपण काय बोलून गेलो. आणि आर्यनचं पुन्हा खपली धरलेली जखम ओपन झाली की काय असं तिला वाटलं. पण आता आर्यन समोर होता म्हणून जास्त वातावरण गंभीर न होऊ देता अर्जुनच म्हणाला, तनू सॉरी ना बेबी, झाली माझी चूक. आपल्या मुलानं विचारलं मला हे आपल्यासाठी जास्त नाही का? इतर मुलं चोरून चोरून करतात आणि घरी संस्कारी असल्याचं नाटक करतात. मला वाटलं त्यानं असं काहीच करू नये, आपल्यापासून काही लपवू नये म्हणून मी परमिशन दिली. आणि तो काहीही मागणी करेल, त्याची कसलीही इच्छा होईल, पण मलाच कळायला हवं होतं की त्याचा कोणता हट्ट पूर्ण करायचा आणि कोणता नाही. पण मी तर असा विचार केला की त्यानं आपल्याला परमिशन मागितली यातच आपलं नशीब आणि आपले चांगले पालक आहोत आपण.
नाहीतर आजकालची मुलं कशी असतात तू पाहिलंच ना, आपल्याला अंधारात ठेवून काय काय करतात. आणि त्याला विचार ना, ती जानेमन कोण आहे जिचा रात्री फोन आला होता. तसं आर्यनला आता ठसकाच लागला आणि त्यानं अर्जुनकडे चकित होऊन पाहिलं आणि डोळ्यांनीच म्हणाला, डॅड अब मरवाओगे क्या? आणि अर्जुनला तो हळूच म्हणाला, डॅड असं का सांगताय, तिला आठवण कशाला करून देताय, आपलं ठरलंय ना याबद्दल कोणाशी काही बोलायचं नाही, हे सगळं सिक्रेट ठेवायचं आहे. डॅड तुम्ही कशाला पुन्हा हा विषय काढला, शांत राहा ना. आणि अर्जुन हळूच त्याला टेबल खालून लात घालत म्हणाला, मग मगाशी का तिला सांगितलंस की मॅम मी फक्त परमिशन मागितली आणि डॅड असं असं म्हणाले, आपलं फोनवरचं बोलणं तिला कशाला सांगितलं, तुझ्यामुळे मला बोलणं बसलं ना, आता तू फेस करायचं आणि काय सांगायचं ते तू सांग. आणि आता आर्यन तो गया काम से. आणि तन्वी त्याला म्हणाली, हो आर्यन, ती जानेमन कोण होती रे, आणि इतक्या रात्री तिनं तुला फोन का केला, म्हणजे नक्कीच तिचं आणि तुझं खूप क्लोज कनेक्शन दिसतंय काहीतरी. आर्यन आता पुरता खात्रीत सापडला. या मोठ्या टायगरनं छोट्या टायगरला संकटात टाकला होता, तेही जाणून बुजून, आणि डॅडच्या परवानगीशिवाय आणि हेल्पशिवाय यातून सुटकाच नाही हेही त्याला माहीत होतं. मग तन्वी म्हणाली, आर्यन कोण होती ती, तिचं आणि तुझं काही आहे का सुरू? आणि आर्यन आता जास्त वेळ गप्प बसू शकत नव्हता, नाहीतर तन्वीला आणखीनच शंका आली असती. आणि आर्यन चाचरत म्हणाला, हो, नाही, हो, I mean नाही, नाही मम्मा, तसं काहीच नाही. आणि अर्जुन म्हणाला, मग असं जानेमन इतकं क्यूट आणि लवली नेम कोण ठेवतं आणि कोण सेव्ह करतं आपल्या मोबाईलमध्ये? पुन्हा आर्यननं अर्जुनकडे दयेची भीक मागत केविलवाण्या नजरेनं पाहिलं. आता अर्जुन त्याला म्हणाला, आता तुझा तू काय करायचं ते कर, असं म्हणून त्याच्यासमोर उरलेले त्या एकुलत्या एका पळीकडे बघत बसला. नाश्ता तर अजून मिळालाच नव्हता अर्जुन सरांना. मग आर्यन आता सांगावंच म्हणून म्हणाला, मॉम खरं सांगू का, तर ती स्वीटी आहे ना, तिच्या म्हणजे स्वीटीच्या फ्रेंडचा नंबर आहे, ती नाही का रीना तिचा, आणि ती मला आवडते ना, पण अजून आमचं काही तसं बोलणं नाही झालं. आणि तन्वी म्हणाली, ओके, प्रेम करतोस का तिच्यावर? आर्यन म्हणाला, प्रेम वगैरे नाही mamma, just I like her, मला आवडते ती. मग तन्वीनं हे कॅज्युअली घेतलं. आता या वयात प्रेमात पडणं तर साहजिकच आहे. मग तन्वी म्हणाली, ती स्वीटीची फ्रेंड आहे म्हणजे चांगलीच असणार आणि मी स्वीटीशी बोलून घेते तिच्याविषयी. तुला आवडत असेल तर ठीक आहे, पण इकडच्या मुलींच्या नादाला लागायचं नाही, गॉट it? आणि आता अर्जुनने आर्यनला वाचलास म्हणून शाबासकी दिली आणि हळूच म्हणाला, तनू शेवटचा ऑप्शन राहिला, मग त्यानंच मारशील का? आता तरी दे ना बेबी खायला, खूप भूक लागली आहे मला. पुन्हा असं नाही करणार. त्यानं जर काही विचारलं तर सगळ्यात आधी तुझ्याशी डिस्कस करेन आणि मगच त्याला सांगेन. मग तन्वी म्हणाली, आधी मला दोघेही सांगा की माझ्यापासून काय काय लपवलेलं आहे, असं ती कमरेवर हात ठेवून चाकू दाखवत म्हणाली. आणि दोघेही गळ्याची शपथ घेऊन म्हणाले, गॉड प्रॉमिस, एवढंच होतं, दुसरं काहीच नाही. मग तन्वी म्हणाली, ठीक आहे. मग तिने आत्ता अर्जुन जरांना नाश्ता दिला आणि खाता खाता अर्जुन मनात म्हणाला, सिरियसली इतकी वर्ष तिच्यासोबत काढली, कशी ती माझी मलाच माहीत. मग आता नाश्ता वगैरे करून ते तिघेही पुन्हा फिरायला गेले. आर्यनच्या बर्थडेची खूप सारी शॉपिंग केली. तिघांनी घरीच केक कापला आणि बर्थडे सेलिब्रेटसुद्धा केला. मग 2-3 दिवस तन्वी, अर्जुन आणि आर्यन छान फिरले. ख्रिसमससुद्धा तिघांनी फक्त घरीच सेलिब्रेट केला. आर्यनला तर खूप छान वाटत होतं. राहता येईल तितका वेळ ते तिघं एकत्र राहत होते. त्यानं कॉलेजला तर दांडीच मारून टाकली होती. आणि ते दोघेही पुन्हा परत निघाले आणि आर्यन इमोशनल झाला. दोघांच्या गळ्यात पडून रडायला लागला. आणि तन्वी त्याला म्हणाली, आर्यन असं इमोशनल नाही व्हायचं आणि चुकायचं तर अजिबात नाही. कुणाच्या आग्रहाला, फोर्सला बळी पडायचं नाही. आपले वीक पॉईंट कोणाला सांगायचे नाहीत आणि जरी तो चॉकलेट बॉय असला तरी मेरीसारख्या मुंग्यांना जवळ येऊ द्यायचं नाही. Got it? तू जेव्हा इथून परत इंडियात येशील तेव्हा तुझाही बब्बर शेर झालेला बघायला आवडेल आम्हाला. राहशील ना तू व्यवस्थित? आणि आर्यन डोळे पुसून म्हणाला, येस मॉम, आता इथून पुढे मी नाही रडणार. It's my promise. Aryan promise.